Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे शहरामध्ये राजकारण झपाट्याने बदलत असल्याचं पाहायला मिळतंय. शनिवारी रात्री शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या ठाण्यातील बंगल्यामध्ये एक बैठक झाली आणि या बैठकीला पोहोचलेले होते मनसेचे नेते अविनाश जाधव, शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारे आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित होते. या निमित्ताने चर्चा सुरू झाली, उद्धव ठाकरे आणि raj thackeray एकत्र येणार असले तरी सुद्धा राज ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये एंट्री मिळणार का? त्याचबरोबर ठाणे शहरामध्ये आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी जितेंद्र आव्हाड किंवा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून मनसेला सोबत घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. एकीकडे भाजपचे नेते आणि वनमंत्री गणेश नाईक हे सातत्याने ठाणे आणि जिल्ह्यामध्ये जनता दरबार घेऊन एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवरती कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतायत का, असा सवाल उपस्थित केला जातोय. आणि दुसरीकडे आता उद्धव ठाकरे अधिक raj thackeray अधिक काँग्रेस अधिक राष्ट्रवादी शरद पवार गट अशा प्रकारची आघाडी निर्माण करून एकनाथ शिंदे यांना घेरण्याची प्लॅनिंग विरोधकांची सुरू आहे का ठाण्यामध्ये, हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. याची कारणं सुद्धा आपण समजून घेणार आहोत. पण मागच्या दोन महानगरपालिका निवडणुकांमध्ये जे पक्ष आता एकत्र आले त्यांनी बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये काय चर्चा झाली आहे ते सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर शनिवारी रात्री या चार नेत्यांमध्ये बैठक झाली. या बैठकीमध्ये एकत्र निवडणूक लढण्यावरती चर्चा झाली आहे. मोर्चे, निदर्शनं किंवा सत्ताधारी शिवसेना भाजपच्या विरोधात आपण एकत्र लढू असा निर्धार सुद्धा व्यक्त करण्यात आला आणि ज्या वेळेला निवडणुका जाहीर होतील त्यावेळी आपण जागा वाटपाचा ठरवू असं त्या बैठकीमध्ये ठरलंय. पण साधारण एकनाथ शिंदे यांच्या विरोधात, शिवसेनेच्या विरोधात जर आव्हान उभं करायचं असेल तर या पक्षांची खरंच राजकीय ताकद किती आहे, त्यांचं संख्याबळ किती आहे हे आपण सुरुवातीला पाहूयात आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासाठी कशा पद्धतीचा हा राजकीय धोका निर्माण होऊ शकतो त्याबद्दल सुद्धा चर्चा करणार आहोत. सुरुवातीला दोन हजार बाराचा ठाणे महानगरपालिकेचा निकाल आपल्याला पाहायचा आहे. त्यामध्ये शिवसेना एकत्रित असताना त्यांनी त्रेपन्न जागा मिळवलेल्या होत्या, राष्ट्रवादी एकत्रित असताना चौतीस जागा मिळवलेल्या होत्या, काँग्रेस अठरा, भाजप आठ आणि मनसे सात. दोन हजार बारामध्ये मनसेने सात जागा मिळवलेल्या होत्या. ही इंटरेस्टिंग आहे, कारण शिवसेना, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस आणि मनसे या अशा अशा गणितांचं किंवा अशा मतांचं समीकरण बांधण्याचा प्रयत्न हा हो ठाण्यामध्ये होताना दिसतोय. दोन हजार बाराचा निकाल आपण बघितला, ठाणे महानगरपालिकेमध्ये एकशे एकतीस जागा आहे आणि एकशे एकतीस पैकी संख्याबळाचा जर विचार केला म तर हाच मुद्दा विचारात घेऊन या नव्या आघाडीची युतीची चर्चा सुरू आहे का ठाण्यामध्ये स्पेसिफिक लोकल बॉडीज इलेक्शनमध्ये, त्याबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत. दोन हजार सतराचा ठाणे महानगरपालिकेचा निकाल आपण जर बघितला तर यामध्ये शिवसेना युनायटेडला सदुसष्ट, राष्ट्रवादी युनायटेडला चौतीस, त्याचबरोबर भाजपला तेवीस, काँग्रेसला तीन आणि मनसेला शून्य. म्हणजे दोन हजार सतराची जी लेटेस्ट निवडणूक आहे ठाणे महानगरपालिकेची, त्या निवडणुकीमध्ये मनसेला भोपळाही फोडता आलेला नाहीये. पण ही चर्चा पुढे कशी जाईल तर दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ठाणे शहरामध्ये मनसेने मोठी मतं घेतलेली होती. ती किती घेतली होती तर दोन हजार एकोणावीसला विधानसभा निवडणुकीचा जर विचार केला तर ठाणे शहर विधानसभा मतदारसंघात भाजपचे संजय केळकर जिंकले, पण तिथे दुसऱ्या क्रमांकाची मतं ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने घेतली होती, ती होती बहात्तर हजार आठशे चौऱ्याहत्तर. ही मतं अविनाश जाधव जे मनसेचे नेते किंवा त्यावेळेला उमेदवार होते त्यांनी घेतलेली होती. दोन हजार चोवीसला तिसऱ्या क्रमांकाची मतं ही मनसेने घेतलेली होती, त्यावेळेला सुद्धा त्यांना बेचाळीस हजार पाचशे ब्याण्णव मतं ही मिळालेली होती तिसऱ्या, अर्थात तिसऱ्या क्रमांकाची, कारण दुसऱ्या क्रमांकावरती शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे होते. आता साधारण दोन हजार सतराला जरी मनसेला एकही जागा मिळवता आलेली नसली ठाणे विधानसभा मतदारसंघामध्ये, तरी सुद्धा त्यांचा जो विधानसभेच्या मतांचा टक्का आहे त्या ते विचारात घेता म्हणून सुद्धा ही आघाडी महत्त्वाची ठरू शकते. कारण महानगरपालिकेमध्ये नगरसेवक पदाच्या निवडणुकीमध्ये पाचशे हजार मतं ही फार महत्त्वाची ठरू शकतात. अशा वेळेला दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये चाळीस हजारपेक्षा जास्त मतं ही raj thackeray यांच्या पक्षाकडे आहे. म्हणून सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि मनसे अशा प्रकारची तिघाड तीन युती बनवण्याचा प्रयत्न हा इथे होताना दिसतोय. पण या सगळ्या संख्याबळांचा जर विचार केला किंवा या आघाडीचा जरी विचार केला तर याचा eknath Shinde यांच्या शिवसेनेवरती कुठला परिणाम होणार का, कशा अडचणी eknath Shinde यांच्या वाढू शकतात, त्याचबरोबर eknath Shinde यांच्या समोर खरंच आव्हान उभं राहील का, हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. पण पहिला मुद्दा याच्यामध्ये काय आहे तर आतापर्यंत विधानसभा निवडणूक असेल, त्यापूर्वीची लोकसभा निवडणूक असेल, eknath Shinde यांनी शिवसेनेपासून वेगळं झाल्यानंतर सुद्धा स्वतःच्या गटाची किंवा स्वतःच्या पक्षाची एक प्रकारे निर्विवाद वर्चस्व, एक हाती सत्ताही ठाण्यामध्ये राखून ठेवलेली आहे. त्यामुळे आता दोन ठाकरे, शरद पवारांची राष्ट्रवादी म्हणजेच जितेंद्र आव्हाड ज्यांची मुंब्रा कळवा या भागामध्ये मोठी ताकद आहे, त्यांना सोबत घेऊन एक प्रकारे eknath Shinde यांच्यासमोर राजकीय आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न हा विरोधकांचा आहे. त्यामुळे सुद्धा eknath Shinde यांना विरोधकांसोबत दोन हात करावे लागतील, कारण मोठे चेहरे तिथं निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात. आणि ज्या पद्धतीने मी उल्लेख केला, मनसे अधिक शिवसेना ठाकरे गट अधिक जितेंद्र आव्हाड आणि काही प्रमाणात शरद पवारांची मतं, अशा पद्धतीचं संख्याबळ जुळवण्याचा प्रयत्न हा विरोधकांचा आहे. eknath Shinde यांची एक हाती ताकद आपल्याला लोकसभा विधानसभेमध्ये सुद्धा दिसली, पण जर या मतांची जुळवाजुळव केली तर मग eknath Shinde यांच्यासाठी हे चॅलेंजिंग ठरू शकतं. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, मनसेकडे जी चाळीस हजार मतं आहेत विधानसभेला, मी ज्या पद्धतीने दोन हजार चोवीसचा उल्लेख केला, ती मतं गेम चेंजर ठरू शकतात. कारण शिवसेनेच्या दोन्ही शिवसेनेमध्ये हिंदुत्ववादी मतांमध्ये वाटणी होऊ शकते, भाजपसुद्धा त्यामध्ये वाटेकरू होऊ शकतो, दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गट किंवा काँग्रेसमध्ये सुद्धा सेक्युलर मतांसाठी स्पर्धा असेल, पण खऱ्या अर्थानं जी मतं एक प्रकारे निर्णायक ठरू शकतात ती मनसेची आहे. आणि जर ही मतं Uddav Thackeray यांच्या पक्षासोबत गेली, राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत, तर मग इथे आकड्यांचं गणित बदलू शकतं आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षासाठी मोठं आव्हान उभं राहायला राहू शकतं. पुढचा महत्त्वाचा मुद्दा काय आहे की शरद पवारांची राष्ट्रवादी म्हटलं तर एक प्रकारे आव्हाड यांची ताकद आहे. मुंब्रा कळवा हा भाग ठाणे महानगरपालिकेमध्ये येतो, त्यामुळं सुद्धा मागच्या दोन निवडणुका आपण जर बघितल्या बारा आणि सतरा ठाणे महानगरपालिकेच्या, तर तिथे राष्ट्रवादीची ताकद ही कायम आहे आणि ठाण्यामध्ये राष्ट्रवादीतून फक्त नजीब मुल्ला हे अजित पवारांच्या सोबत गेलेले आहेत. त्यावेळेला सुद्धा राष्ट्रवादीची ताकद ही कायम जर राहिली तर त्याचा फायदा हा एक प्रकारे जर raj thackeray महाविकास आघाडीत आले, त्यांचा पक्ष आला तर तिथे त्यांना होऊ शकतो आणि एकनाथ शिंदे यांच्या अडचणी वाढू शकतात. त्यामुळं दोन्ही ठाकरे बंधू आणि सोबतीला जितेंद्र आव्हाड शरद पवारांचा पक्ष जर सोबत आले आणि जर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासमोर निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला तर तो एकनाथ शिंदे यांच्यासाठी एक प्रकारे राजकीय आव्हान उभं होऊ शकतं आणि ठाणे महानगरपालिकेमध्ये रंगतदार सामना होऊ शकतो. पण एकनाथ शिंदे यांना विरोधकांचा सामना करावा लागणार आहे का? तर विरोधकांचा करावाच लागेल, पण त्याचबरोबर त्यांचा जो सहकारी पक्ष आहे, जो राज्यामध्ये सर्वात मोठा पक्ष आहे, भाजपचा सुद्धा सामना एकनाथ शिंदे यांना करावा लागणार आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्यासोबत सरकारमध्ये असलेले वनमंत्री गणेश नाईक किंवा संजय केळकर असतील, हे ठाणे शहरासह आजूबाजूच्या भागामध्ये जिथे शिवसेनेची एकनाथ शिंदेची वैयक्तिक ताकद आहे त्या भागामध्ये सातत्याने जनता दरबार घेतात, पक्षाचा विस्तार करतात, मेळावे घेतात, कार्यकर्त्यांना संबोधित करतात आणि एक प्रकारे पक्षवाढीसाठी प्रयत्न करताना दिसतात. त्यामुळे सुद्धा भाजपचं जे एक प्रकारची भाजपची इच्छा आहे ठाणे मिळवण्याची लोकसभा निवडणुकीपासून विधानसभा निवडणुकीपर्यंत आणि आता महानगरपालिकेमध्ये महापौर बसवण्यापर्यंतची ही इच्छा काही लपून राहिलेली नाहीये. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना सोबतीला विरोधकांचा सामना करताना भाजपचा सुद्धा सामना करावा लागणार आहे जागा वाटपामध्ये, निवडणुकीमध्ये आघाडी घेण्यामध्ये आणि त्याचबरोबर गणेश नाईक आणि संजय केळकर यांच्यासोबत एक प्रकारे चर्चा करण्यामध्ये किंवा त्यांच्यासोबत राजकीय संघर्षामध्ये सुद्धा त्यांना सोबत जावं लागेल. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना एका नाही तर दोन आघाड्यांवरती लढावं लागणार आहे. पण जर दोन ठाकरे राष्ट्रवादी शरद पवार गट एकीकडून आलं आणि जर भाजपने अर्थात आता महा महायुती एकत्र लढणार की नाही हा तळ्यात मळ्यातला जरी मुद्दा असला तर भाजप जर स्वतंत्र लढलं तर मग ही लढाई एकनाथ शिंदे यांच्यासाठी कठीण होऊ शकते. पण तरी सुद्धा एकनाथ शिंदे यांनी त्यांची ताकद ही लोकसभा, विधानसभा किंवा छोट्या मोठ्या पूर्वीच्या निवडणुकामध्ये स्वतःच्या हाता हात एक एक हाती एक प्रकारे शिवसेना तिथून निवडून दिलेली आहे. पण जर पक्षफुटीनंतर किंवा आता लोकसभा विधानसभा झाल्यानंतर मग स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जर काही ट्विस्ट आला ठाण्याच्या राजकारणात तर तुम्हाला गणित हे वेगळं पाहायला मिळू शकतं. raj thackeray, Uddav Thackeray यांच्यामध्ये सतत बोलणी सुरू आहे. उद्धव ठाकरे प्रत्येक भाषणामध्ये सांगतात की आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठीच. महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरेंना घेतलं जाणार का याबद्दल काँग्रेसच्या गोटामध्ये अजूनही प्रश्नचिन्ह कायम आहे. पण जितेंद्र आव्हाड यांच्या बंगल्यावरती राज ठाकरेंचे पक्षाचे नेते अविनाश जाधव, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तिथले स्थानिक, त्याचबरोबर राजन विचारे जे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार आहेत ठाण्याचे, पराभूत उमेदवार आहेत विधानसभेला. तर अशा नेत्यांची जर बैठक होत असेल, जागा वाटपावरती चर्चा होत असेल, आगामी निवडणुकांच्या प्लॅनिंगबद्दल चर्चा होत असेल, तर त्यामुळे सुद्धा आता ही चर्चा सुरू झाली आहे की अशा प्रकारची आघाडी निर्माण करून eknath shinde यांच्या पक्षाला आव्हान उभं करता येईल का? तुम्हाला सगळ्या प्रकरणांबद्दल काय वाटतं, तुमची नेमकी मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.